Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. संतनगरी आजनसरा येथे शुक्रवार 25 एप्रिलला ब्रह्मलीन श्री संत भोजाजी महाराजांचा पुण्यतिथी सोहळा मोठ्या श्रद्धेनं साजरा करण्यात आला. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर विजय परबत यांनी सपत्नीक महाराजांच्या समाधीचं ब्रह्ममुहूर्तावर विधिवत पूजन करून पुण्यविधी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. यावर्षी प्रमुख म्हणून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी खासदार रामदासजी तडस, सुरेशभाऊ वाघमारे, आमदार समीर कुणावार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मडावी, माजी सभापती मिलिंद भेंडे, भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांची विशेष उपस्थिती होती. महाराजांच्या समाधी दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांची रीघ लागली होती. काल्याचं कीर्तन आटोपल्यानंतर दुपारी 1 वाजतापासून महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विदर्भात आध्यात्मिक दृष्टीनं महत्त्वाचा मानल्या जाणाऱ्या ब्रह्मलीन श्री संत भोजाजी महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याची परंपरा हरिभक्त परायण देवाजी महाराज यांनी 1955 पासून सुरू केली आहे. आजही ती अखंडितपणे सुरू आहे. पुण्यतिथी सोहळ्यात महाप्रसाद तसंच दिंडी स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीसह इतर जिल्ह्यातून 1 लाख भाविकांनी उपस्थिती लावली होती. त्यामुळे संपूर्ण आजनसरा संतनगरी भक्तिमय वातावरणानं न्हावून निघाली होती. गावकरी आपसातील मतभेद विसरून पुण्यतिथी महोत्सवात बालकांपासून ते वयोवृद्ध व्यक्ती वाट्याला येईल ती सेवा करताना दिसत होते. दिंडी सोहळ्याच्या मार्गात सडा रांगोळी काढून गावकरी येणाऱ्या भाविकांचं हसतमुखानं स्वागत करीत होते. शुक्रवारला रात्री महाराजांची पालखी समाधी स्थळापासून नगर परिक्रमा करण्यासाठी भजनी दिंड्या, भगव्या पताका व भोजाजी नामाच्या जयघोषात वारकरी संप्रदायाची पताका फडकवीत 11 घोड्यांचा ताफा तसंच 15 बँड पथकाच्या उपस्थितीत पालखीचं रिंगण तसंच दिंडी स्पर्धा घेऊन सकाळी 8 वाजता श्रींच्या समाधीस्थळी पोहोचल्यानंतर दहीहंडी फोडण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी देवस्थानचे सचिव शिवदासजी परबत, उपाध्यक्ष धनराज मेसराम, राजेंद्र ढवळे, नामदेव गाढवे, रमेश ठाकरे, रामजी कोपरकर, विनोद आष्टनकर, शालिनीताई खार, श्रावण काचोळे, महेश कोसूरकर यांच्यासह गावकऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज संत भोजाजी महाराज अदृश्य रूपाने आपल्याला सर्वांना आशीर्वाद देत आहे. आपण सर्वांनी समाधी दर्शन घेतलं आहे, भोजाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि माझीही खूप दिवसापासून इच्छा होती. मी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच या ठिकाणी माननीय परबतजींना विनंती केली होती की मी दर्शनाला येतो आहे, पण निवडणुकीच्या काळात मला येता आलं नाही. मग मी मंत्री झाल्यानंतर परबत साहेबाला म्हटलं की मला यायचं आहे, पण मधल्या काळात नाही. पण आज मी ठरवलं होतं काही करून दर्शनाला जायचं आणि तुमच्या सर्वांची भेट घ्यायची. तुमचेही आशीर्वाद प्राप्त झाले, भोजाजी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त झाले. माझ्यासोबत येताना माजी खासदार रामदास तडसजी आलेत. महाराष्ट्राच्या विधानसभेचे अत्यंत लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार म्हणून ज्याचा उल्लेख आम्ही करतो, असे समीर कुणावारजी या ठिकाणी आले. सुरेशभाऊ वाघमारे, सुनीलजी गपाट, मिलिंदभाऊ भेंडे, गजाननजी राऊत, अंकुश ठाकूर सर्व माझ्यासोबत आले आहेत. आणि मी आपले अध्यक्ष श्री विजय परबतजीचं मनापासून आभार मानतो. पवित्र संस्थान भोजाजी महाराजांचं पवित्र ठेवण्याकरता आणि आस्थेने हृदयातून संपूर्ण जीवन विजय परबतजींनी भोजाजी महाराजांच्या या शक्तीस्थळाकरता समर्पित केला आहे. एकदा विजय परबत करता आपण खऱ्या अर्थाने जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. या ठिकाणी गजाननजी राऊत, शिवदासजी परबत, धनराजजी मेश्राम, राजू ढवळे, नामदेवराव गाळवे, रमेशजी ठाकरे, श्रावण काचोडे, विनोदजी आष्टनकर, महेशजी कोसूरकर, शालिनीताई इकार हे सर्व या ठिकाणी मान्यवर आहेत. तुम्ही सर्व बसले आहात. अनेक सरपंच आहेत, अनेक सेवा सहकारी सोसायटीचे लोक आहेत, पोलीस पाटील आहेत, अनेक मान्यवर आहेत. खरं तर आपण सर्व, माझ्याशी तुम्ही सर्व देव देश धर्माकरता, कारण देवाची पूजा अर्चना करणे, धर्मकार्य करणे, संस्कार कार्य, सांस्कृतिक कार्य करणे आणि आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या परिवाराला सुख, शांती, समाधान आणि आपलं सर्वांचं जीवन मंगलमय राहावं याकरता आपण संत भोजाजी महाराजांची पूजा अर्चना करतो.
केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.